या कार्यक्रमामध्ये Nikhil Wagle येणार आहेत आणि निखिल वागळेंनी 3-4 दिवसापूर्वी जे ट्विट करून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी आणि लालकृष्णजी अडवाणी ज्यांना भारतरत्न दिलाय अशा दोघांचाही त्यांनी अपमान केला. याच्या निषेधार्थ आम्ही पोलिसांना एक पत्र दिले आणि आम्ही भारतीय जनता पार्टी पुणे शहर म्हणून अशी एक भूमिका घेतली की निखिल वागळेंना आम्ही पुण्यात येऊ देणार नाही, पुण्यात आले तर त्यांना कार्यक्रमात आम्ही भाषण करू देणार नाही, ते आले तर आम्ही त्यांचं भाषण, तो कार्यक्रम उधळून लावू. मूळ या कार्यक्रमाला आमचा विरोध नाही. या कार्यक्रमाच्या संयोजकांनाही आमची अशी विनंती राहील की आपण Nikhil Wagle यांना या कार्यक्रमापासून लांब ठेवावं. त्यांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल असं वक्तव्य केलेलं आहे आणि भारतीय जनता पार्टी या विषयामध्ये आक्रमक भूमिका घेतलेली आहे. आज आम्ही त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी Nikhil Wagle यांना येण्यापासून रोखणार आहोत, ही आमची भूमिका ठाम आहे.
शिव उबाठा आणि काँग्रेस या दोन गटांकडून आता निखिल वागळेंना संध्याकाळी आम्ही संरक्षण देऊ असं सांगण्यात येत आहे.
ज्या निखिल वागळेंना बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनी झोडपलं होतं त्या शिवसेनेचे उद्धव ठाकरे गटाचे शिवसैनिक आज निखिल वागळेचं रक्षण करणार असतील तर ह्याच्यासारखी लाजीरवाणी गोष्ट नाही. मला असं वाटतं की केवळ भारतीय जनता पार्टीने एक भूमिका घेतली म्हणून त्यांनी दुसरी घ्यावी याच्या इतकं निर्लज्जपणाचा कळस कोणताही नाही. त्यांना त्यांचा भूमिका घेण्याचा अधिकार आहे. आमची भूमिका ठाम आहे की आम्ही निखिल वागळेंना विरोध करणार.
या कार्यक्रमामुळे जे आहे ते भाजप, काँग्रेस, उबाठा या सर्व गटाचे कार्यकर्ते आमने सामने येण्याची शक्यता आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने शक्यता आहे.
मुळात हा कार्यक्रम वेगळा आहे. या कार्यक्रमाची भूमिका, या कार्यक्रमाचं संयोजन करणारे वेगळे आहेत. त्यांनी कार्यक्रम घ्यावा, आमचं त्या कार्यक्रमाबद्दल काही मत नाही. याच्यामध्ये उबाठा किंवा काँग्रेस किंवा शरद पवारांची राष्ट्रवादी यांनी भूमिका घेण्याचं काहीच कारण नाही. आमचा विरोध हा निखिल वागळेंच्या वक्तव्यावरती आहे, त्याचा निषेध आम्ही करणार. आम्ही त्या कार्यक्रमाच्या ठिकाणी निखिल वागळेंना येण्यापासून रोखणार, ही आमची भूमिका आहे.